अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण महिना जसा भगवान शिवाची पूजा करण्यासाठी शुभ मानला जातो, तसेच देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी देखील तितकाच श्रावण महिना अत्यंत शुभ मानला जातो. श्रावण शुक्रवारही खूप खास मानला जातो. श्रावण शुक्रवारी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, शुक्राची कृपाही होते. तुमच्या जीवनात जर सुख समृद्धी नांदावी असे जर आपल्याला नेहमी वाटत असेल तर आपण श्रावण शुक्रवारी लक्ष्मीची पूजा केली पाहिजे. त्याबरोबरच आपण काही उपाय देखील केले पाहिजे. तर या उपायांनी आपल्या जीवनातील आनंद वाढतो आणि आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही. आपल्यावर शुक्राची कृपाही प्राप्त होते आणि आपल्या घरात सुख शांती देखील नांदते. तसेच आपण आर्थिक अडचणीतून देखील बाहेर पडतो. तर मैत्रिणींनो, जाणून घेऊयात आपण हे उपाय आहेत कोणते. श्रावण महिन्यात शुक्रवारचेही विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी काही खास उपाय करणे हे अतिशय प्रभावी मानले जाते. यावेळी श्रावण महिन्यात आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. तर आपण जाणून घेऊया लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण कोणते उपाय करणार आहोत. जर आपल्या घरात पती पत्नी एकत्र खूप पैसे कमावत असतील आणि त्यानंतरही आपल्या घरात पैसा टिकत नसेल तर श्रावणामध्ये आपण वेलचीचा उपाय करणे आपल्यासाठी शुभ असते. श्रावण शुक्रवारी संध्याकाळी पूजेच्या वेळेस आपण 5 छोटी वेलची घ्यायची आहेत आणि या वेलची आपल्या पर्समध्ये किंवा आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी आपण ह्या वेलची ठेवायच्या आहेत. असे केल्याने आपल्या घरातील संपत्ती वाढते. तर आपण दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे हा उपाय आपण महादेवांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपण शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्याच ठिकाणी बसून आपण शिवाचा पंचाक्षर मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप आपण 108 वेळा करायचा आहे. आणि या मंत्राचा जप केल्यानंतर आपण लक्ष्मी मातेच्या ओम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम महालक्ष्मीयै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते. ओम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम महालक्ष्मीयै नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. यानंतर देवी लक्ष्मीजवळ आपण आपल्या संपत्तीसाठी प्रार्थना करायची आहे, ध्यानधारणा करायची आहे आणि यानंतर आपण आपल्या घरी जायचे आहे. इतर कोणाच्याही घरी जायचे नाही किंवा इतर कोणतीही कामे करायची नाहीत. हे करून बघा, नक्कीच आपल्या संपत्तीत वाढ होईल. आता विवाहित येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आपण हा उपाय शुक्रवारी करायचा आहे.
जर एखाद्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नात जर अडचणी येत असतील किंवा लग्न जमायला उशीर होत असेल तर श्रावणामध्ये हा उपाय करणं अतिशय शुभ मानलं जातं आणि लवकरच विवाहाची शक्यता देखील निर्माण होते. शुक्रवारी काय करायचं आहे तर शुक्रवारी सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण 5 प्रकारच्या मिठाई घ्यायच्या आहेत आणि वेलची घ्यायची आहे आणि हे देखील आपण महादेवांना अर्पण करायचं आहे. यानंतर आपण गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर शिव आणि माता पार्वतीची आपण आरती करायची आहे. आता पुढचा उपाय म्हणजे हा उपाय आपण शुक्रवारीच करायचा आहे. माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी दूध, तांदूळ आणि लोणी यांची खीर बनवून माता लक्ष्मीला ती अर्पण करायची आहे, नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. आणि यानंतर 5 कन्या घरी बोलावून त्यांना आदरपूर्वक खीर खाऊ घालायची आहे. त्यानंतर उरलेली खीर आपल्या संपूर्ण कुटुंबासह आपण प्रसाद म्हणून खायची आहे. आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी असे केल्याने आपल्यावर लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात, आपल्याला कोणत्याही घरात आपल्या घरात कोणत्याही गोष्टीला कमी पडत नाही. यानंतरचा उपाय म्हणजे आपण विष्णुदेवांवर जलाभिषेक करायचा आहे. श्रावणातील शुक्रवारी पाण्याने शंख भरून घ्यायचा आहे आणि विष्णुदेवावर जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा असते. असे केल्याने आपल्या घरातील आर्थिक समस्या देखील दूर होतात आणि लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरात राहतो. म्हणूनच आपण दर श्रावण शुक्रवारी हे उपाय करायचे आहेत. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांसाठी आणि अनेक उपाय करण्यासाठी शुभ मानला जातो. त्यामुळे आपल्याला काही अडचणी असतील तर आपण श्रावण शुक्रवारी हे उपाय नक्की करावेत. लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर नक्कीच राहील. तर मैत्रिणींनो, तुम्ही हे उपाय करा आणि अनुभव घ्या. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.